नमस्कार, चिकन सर्वच बनवत असतील, एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. तर आज आपण वाफेवरचं चिकन बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे चिकन तयार होतं. तर हे चिकन तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं हे चिकन तयार होतं. तर आज आपण पाण्याचा वापर न करता वाफेवर चिकन बनवणार आहोत. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं हे चिकन तयार होतं. तर आज आपण इथे सुकं चिकन बनवणार आहोत. तर इथे आपण अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ साफ करून झाल्यानंतर आपण मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे. 1 चमचा मिरची पावडर म्हणजे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. 1 चमचा इथे मिरची पावडर जी तिखट असते ती वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करू शकता. चवीनुसार मीठ आणि इथे आपण अर्ध्या लिंबाचा रस वापरणार आहोत. लिंबाच्या रसामुळे छान अशी चव येते. इथे तुम्हाला लिंबाचा रस आवडत नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता आपण सर्व मसाले चिकनला लावून घेणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे. बोनलेस चिकन घेताना छोटे छोटे तुकडे असे करून घ्यायचे, म्हणजे चिकन पटकन वाफेवर शिजलं जातं. तर इथे आता सर्व मसाले आपण चिकनला लावून झालेले आहेत आणि 15 ते 20 मिनिटासाठी आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहोत. मॅरिनेट करून ठेवल्यामुळे चिकनला छान अशी चव येते. आपण आता एक मसाला तयार करून घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये 1 चमचा धणे, 1 दालचिनीचा तुकडा. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडे मसाल्यांचा वापर करू शकता. 2 ते 3 लवंग आणि 2 काळी मिरीचा वापर केलेला आहे. तर आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण हे खडे मसाले छान भाजून घेणार आहोत. तर इथे आता खडे मसाले आपण परतवून झालेले आहेत. खडे मसाले परतवून झाल्यानंतर इथे आपण आता ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा म्हणजे चिकनला छान अशी चव येते. अर्धी वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे छान अशी चव येते. एकदा अशा पद्धतीने नक्की हे चिकन बनवून बघा. तर इथे आपण फक्त ओलं खोबरं आहे ते परतवून घ्यायचं, म्हणजे भाजून न घेता फक्त आपण परतवून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला खोबरं छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे साधारण खोबरं परतवून झालेलं आहे. इथे आपण भाजून न घेता फक्त परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खोबऱ्याचा बिलकुल रंग बदललेला नाही आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये आपण 1.5 चमचा लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाला घेतलेला आहे, चिकन गरम मसाला.
इथे जो तुम्हाला गरम मसाला आवडत असेल तर तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता. तर इथे आता 1 चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे रंग खूप छान येतो. तर इथे तवा छान गरम आहे, त्याच्यामुळे आपण इथे फक्त परतवून घेणार आहोत. गॅस आपण बंद करून हे मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर फ्राय पॅन छान गरम आहे, त्याच्यामुळे आपण तेलावर हे मसाले परतवून घेतलेले आहेत आणि आता थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खोबरं आणि मसाले आता थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते काढून घेणार आहोत. तर इथे आपण हा मसाला तयार करताना पाण्याचा बिलकुल वापर करू नका, कारण आपण हे चिकन वाफेवर बनवणार आहोत. तर हा मसाला आपण आता मिक्सर चालू बंद करून बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे चिकन तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. तर इथे आता खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. मिक्सर चालू बंद करून आपण आता हे वाटण छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता हे खोबऱ्याचं वाटण छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण इथे आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. इथे तुम्हाला जर मोहरी आवडत नसेल फोडणीमध्ये तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. मोहरी छान तडतडलेली आहे. इथे आता आपण 2 बारीक चिरलेल्या कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता कांद्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. कांदा आणि कढीपत्ता आपण आता परतवून घेणार आहोत. इथे आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. इथे पाहू शकता कांद्याचा छान रंग बदललेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी अर्ध्या चमचा आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. तर इथे आपण 1 चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे आता कांदा आणि आलं लसूण पेस्ट आपण छान परतवून घेणार आहोत. 1-2 मिनिटभर आपण कांद्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची, म्हणजे जो कच्चेपणा असतो आलं लसूण पेस्टचा तो नाहीसा होतो. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते आपण आता कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता आपण चिकनला जे पाणी सुटतं त्या चिकनच्या पाण्यामध्येच आपण हे चिकन छान शिजवून घेणार आहोत, कारण आपण इथे पूर्णपणे बोनलेस चिकन वापरलेलं आहे. नेहमीची त्याच त्या चवीचं चिकन खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. आता इथे आपण जे खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता खोबऱ्याचं वाटण चिकनमध्ये परतवून घेणार आहोत. तर शक्यतो चिकन बनवण्यासाठी जाड बुडाचं भांडं वापरायचं, म्हणजे पातेलं किंवा कढई हे जाड बुडाचं वापरायचं, म्हणजे करपत नाही. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण चिकन व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत.
सर्व चिकन आपण आता मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. तर इथे आपण हे चिकन फक्त चिकनला पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण चिकन व्यवस्थित असं परतवून झालेलं आहे. चिकन परतवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. पाहू शकता इथे छान असा रंग आलेला आहे चिकनला. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मॅरिनेट करताना सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे, लक्षात ठेवा. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. मीठ टाकल्यानंतर आता चिकन एकदा आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. सुरुवातीलाच मिठाचा वापर करायचा म्हणजे चिकन छान वाफेवर शिजलं जातं, तसं चिकनमध्ये मीठ छान मुरलं जातं. तर इथे आता झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिटांसाठी आपण चिकन शिजवून घेणार आहोत. 15 ते 20 मिनिटांमध्ये 2 ते 3 वेळा झाकण काढून चिकन छान ढवळून घ्यायचं आहे, कारण आपण इथे पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. हे चिकन आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत, त्याच्यामुळे इथे 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण 2 ते 3 वेळा झाकण काढून चिकन छान ढवळून घ्यायचं आहे. चिकन ढवळल्यामुळे काय होतं, खाली करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे 2 ते 3 वेळा झाकण काढून चिकन व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. तर इथे आता 7 ते 8 मिनटं झाल्यानंतर आपण चिकन एकदा ढवळून झालेलं आहे. तर इथे आता झाकण ठेवून आपण हे चिकन छान 10 ते 12 मिनिटांसाठी वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता चिकनला जे पाणी सुटलं आहे त्या पाण्यामध्येच आपण हे चिकन छान शिजवून घेतलेलं आहे. अतिशय चविष्ट असं हे चिकन तयार होतं. तर इथे पाहू शकता मस्त चमचमीत असं हे चिकन तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला जर वाटत असेल चिकन शिजलं जात नाही आहे तर अगदी थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. शक्यतो पाण्याचा वापर न करता हे चिकन शिजवून बघा. तर इथे आता आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर शक्यतो बोनलेस चिकन घेताना छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे वाफेवर छान चिकन शिजलं जातं. तर इथे पाहू शकता छान चमचमीत आणि झणझणीत असं हे सुकं चिकन वाफेवरचं तयार झालेलं आहे. तर एकदा आपण आता हे चिकन ढवळून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे चिकन आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट हे चिकन तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वाफेवरचं चिकन बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.